नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
जे उद्योग गेलेले आहेत, वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, ते ह्या एक गद्दार एकनाथ शिंदेच्या कारकिर्दीत मध्ये गेलेले आहेत, देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीत गेलेले आहेत. याचं विस्मरण कदाचित त्यांना झालं असेल, पण त्यांना मी आठवण करून देतो की त्याची तारीख बघा कधी गेलेले आहेत ते. आपलं डायमंड मार्केट कधी गेलंय ते बघा, पीटर चा प्रोजेक्ट कधी गेलाय तो बघा. नाही, आता टाटा एअरबस कधी गेले ते बघा.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.